आज आपण माजलगाव येथे एस डी एम ऑफिससमोर काही माजलगाव म्हणजे माजलगावामध्ये धारूर येथील काही नागरिक मौजे तालुका धारूर येथील खिदमत महासेवा इनाम सर्वे नंबर एकशे पस्तीस व एकशे चौऱ्याऐंशी व पंच्याऐंशी ह्या जमिनीचे एक्स लावणी एक्स लावा लावणी करण्याचे शासनाने माजलगावच्या तहसीलदारने त्यांना लेखी आश्वासन दिले होते की आम्ही आपले उपोषण तुम्ही सोडून घ्या, तुमची जे बी मागणी आहे आम्ही आठ ते दहा दिवसात संपूर्ण तुम्हाला मदत करू असे त्यांना आश्वासन दिले होते. आणि आता आपल्या इथं एस डी एम ऑफिस समोर माजल आपलं धारूरचे काही नागरिक उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचे जे बी मागणे आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपण हे जे उपोषण केव्हापासून बसले आहे आणि का बसले आहे म्हणून. हां, आपलं युनिक धाराशिव न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपले जे बी मागणे आहे ते आम्हाला तुम्ही सांगू इच्छू शकता.
आम्ही आज आपल्या आमच्या मागण्यासाठी माजलगाव उपविभागीय कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेलो आहात आणि आमच्या मागण्या ही आहे की धारूर येथील मस्जिदे काझियान खिदमत इनाम जमीन सर्वे नंबर एकशे पस्तीस एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी संदर्भात आम्ही वारंवार ॲप्लिकेशन देऊन उपविभागीय अधिकारी यांना सांगून कल्पना देऊनसुद्धा काही कारवाई झालेली नाही. आणि उप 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 उपविभागीय अधिकारी माजलगाव यांनी दोन वेळेस धारूर तहसीलला पत्रही काढले, परंतु धारूरचे तहसीलदार हे ह्या ह्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आम्ही ह्या मागणीसाठी चौदा आठ दोन हजार चोवीसला उपोषण केले होते. त्यावेळेस धारूरचे तहसीलदार साहेब यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेले होते की तुम्ही उपोषण माघारी घ्या, तुमचे आम्ही मागण्या पूर्ण करू व लवकरात लवकर पंधरा दिवसाच्या आत लिलावाची कारवाई पूर्ण करू. परंतु त्यांनी लेखी आश्वासन दिलेल्या ह्याला पूर्ण पाळले नाही व आम्हाला आमची दिशाभूल करून त्यांनी काही कारवाई केली नाही. ह्यासाठी आम्ही परत सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला परत उपोषणाला बसलोत आणि जे आमचे मागण्या होते ते आम्ही मागण्या पूर्ण होण्यासाठी आमरण उपोषण केले होते दोन दिवसाचे. परंतु धारूरचे तहसीलदार यांनी पुन्हा आम्हाला लेखी आश्वासन दि आश्वासन दिले अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीसला की आम्ही आठ दिवसाच्या आत कारवाई पूर्ण करू.
म्हणून तुम्ही आम्हाला विनंती केली की तुम्ही आपले मा उपोषण माघारी घ्या. त्या लेखी आश्वासनानं आणि त्यांच्या विनंतीनुसार आम्ही आमचे उपोषण परत माघारी घेतले. आम्ही एक सुज्ञ नागरिक म्हणून या हिशोबाने आम्ही आमचे कुठंतरी प्रशासनाला सहकार्य व्हावा ह्या उद्देशाने आम्ही आमचे उपोषण माघारी घेतले. आणि नंतर तहसीलदार साहेबांनी तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी स्थळ पाहणी पंचनामा जाय मोक्यावर जाऊन स्थळ पाहणी पंचनामा केला व त्या पंचनाम्यामध्ये तिथं असे आढळून आले की तूर, सोयाबीन व इतर पिके पेरलेली होती. ज्यांनी पेरले त्यांची त्यांना माहिती मिळाली की धनु तांबवे, संजय तांबवे, विश्वजित गायकवाड आणि संतोष सद्देवाल ह्या लोकांनी तिथं पेरणी केली. तर आमची मागणी ही आहे की त्यांच्यावर ज्यांनी अतिक्रमण करून पेरणी केलेली आहे त्यांच्यावर योग्य ते कारवाई करून गुन्हे दाखल करावा व जे लि त्यांनी पेरणी केली ती ताब्यात घेऊन त्या पिकाची लावणी करावा, ही आमची मागणी आहे. आणि जे कर्मचारी तहसीलचे अधिकारी दिरंगाई करत असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. ह्या मागणीसाठी आज आम्ही उपविभागीय कार्यालय माजलगावसमोर कालपासून उपोषणाला बसलेलो आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण माघारी घेणार नाही, हे एवढंच आमची म्हणणे आहे.
सर, मला सांगा, आपल्याकडं दोन दिवसापासून आपण इथं बसलेले, आपल्याकडं कोणी अधिकारी कर्मचारी किंवा कोणी डॉक्टर बिक्टर आपल्याकडे आले का नाही आले?
डॉक्टर आले ते आमच्याकडे आणि त्यांनी तपासणी केली.
तपासणी बिपासणी
म्हणले तुमचं बी पी थोडा वाढलेला आहे म्हणले आणि शुगर कमी झालेली आहे, तुम्ही ॲड ॲडमिट व्हा असे आम्हाला सांगितले.
हां,
परंतु आम्ही उपोषणाला बसलेलो असल्यामुळं आम्ही नकार दिला. आणि उप
आपण बघू शकतात आता हे ब जे आहे धारूरचे लोक आहेत, इथं दोन दिवसापासून उपोषणाला बसलेले आणि त्यांची प्रकृतीसुद्धा स्वतः डॉक्टर म्हणले की त्यांना तुमची प्रकृतीला धोका आहे, तुम्ही ॲडमिट व्हा, तरी पण हे जे नागरिक आहे हे ॲडमिट झाले नाही, यांचं आमरण उपोषण चालूच आहे. तरी पण माजलगावचे एस डी एम ऑफिसचे आणि माजलगाव तहसीलचे शासकीय अधिकारी हे मात्र ह्या उपोषणाला कानाडोळा करीत आहे. आणि ह्यांचं सांगणं पण आहे की आमचं हे जे उपोषण आहे चौथी वेळ उपोषण आहे ना?
हा ही धा उपविभागीय अधिकाऱ्यासमोर तिसरी वेळ आहे आणि धारूर तहसील समोर आम्ही दोनदा बसलेलो आहे या मागणीसाठी. परंतु एवढ्या वेळेस उपोषणाला बसूनही हे आमची मागणी पूर्ण करत नाही आणि नियमानुसार कार्यवाही करत नाही. आमची एवढीच मागणी आहे की ह्यांनी नियमानुसार कारवाई लवकरात लवकर करावी.